श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या मुहूर्तावर आपल्याला अगदी स्वतःचं घर असू द्या, भाड्याचं घर असू द्या, बैठक घर असू द्या, फ्लॅट असू द्या ना झोपडी असू द्या, काहीही असू द्या, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. महिला असतील, पुरुष असतील किंवा तुम्ही मुलं मुली असाल तर आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी हा जो उपाय आहे तो अवश्य अवश्य या दिवशी करा. बघा, आपल्या घरामध्ये कितीतरी म्हणजे आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, बरेचसे लोक येतात किंवा बऱ्याच वेळेला आपण स्वतः सुद्धा बाहेर इकडे जा तिकडे जा, आपल्याला काही माहीत असतं का कोणता रस्ता चांगला, कुठं काय आहे कुठं काय नाही, या गोष्टी माहीत असतात का? जशी सकारात्मक ऊर्जा असते तशी नकारात्मक ऊर्जा सुद्धा असते. बऱ्याच वेळेला दुसऱ्यांचं तर सोडा, आपल्याच पायाला लागून काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ शकते. आणि जेव्हा मग ती ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते त्यावेळेला एखाद्या व्यक्तीला अचानक आजारपण येणं किंवा एखाद्या व्यक्ती बघा शांत शांत राहणं, दिवसभर झोपून राहणं, जेवण जर करायला लागलं किंवा खायला तर तो खूप खाणं खूप खाणं, म्हणजे आपल्याला वाटतं अरे हा तर नॉर्मल जेवत होता, मग हा तर अचानक कशाला त्याला सारखं भूक लागणं किंवा एखाद्याची भूकच बंद होणं, त्याला भूकच न लागणं, दिवसभर झोपून राहणं, रात्री जागं राहणं, चिडचिड करणं, देवपूजा कर किंवा आंघोळ कर म्हटलं की नको. अगोदर एखादी व्यक्ती चांगला अभ्यास करायची, जॉबला जायची, पण अचानक या सगळ्या गोष्टी बंद होणं म्हणजे काय, कुठेतरी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. तर ही नकारात्मक ऊर्जा आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये आत येऊ नये त्यासाठी हा जो तोडगा आहे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर जे लोक येतात, नातेवाईक, मित्रमंडळी, शेजारी किंवा बरेच जे सर्व, तर प्रत्येक जण आपला हितचिंतक असेल असं नाही. बरेच जण आपलं चांगलं झालं की त्यांना अगदी मनापासून चांगलं वाटतं की चला बाबा एवढे कष्ट केले, आता चांगलं झालं कुठेतरी तर बरं झालं. पण बरेच जण असे असतात की आपलं थोडं जरी काही चांगलं झालं की त्यांना देखवत नाही, त्यांच्या पोटामध्ये दुखतं. बरेच जण समोर बोलून दाखवतात, पण बरेच जण असे असतात की समोर आपल्या समोर गोड गोड बोलतात, हसतात वगैरे, पण मागे त्यांच्या मनामध्ये खूप दुखत असतं की आपलं चांगलं झालं. मग काहीतरी लोक काहीतरी कुटाणे करणे की चला यांचं चांगलं झालेलं न बघून मग असं करा तसं करा तसं करा, आजकाल ना या गोष्टी खूप चालतात. मग यासाठी आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी कोणी काही केलं तरी त्याचा प्रभाव जो आहे तो आपल्यावर होऊ नये, ज्याचं त्याला त्याच्याकडे त्या गोष्टी जाव्यात. नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये आणि असेल तरी त्याचा प्रभाव जो आहे तो नष्ट व्हावा. आपल्या जागेमध्ये, वास्तूमध्ये काही दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल ती नष्ट व्हावी, त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर पडू नये, यासाठी हा जो तोडगा आहे अतिशय प्रभावशाली आहे. कारण बऱ्याच वेळेला हा तोडगा करा, हा उपाय करा, हा ते आपण करून जातो, पण तो कशासाठी, तो आपल्यासाठी काम काय करणार आहे हेही माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे.
पिरियड्स असतील, सुतक असतील, हा उपाय करू नका. तुम्हाला पिरियड असेल, तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय उद्याच्या दिवशी केला तरीही चालेल. आता इथे एक कमेंट येऊ शकते की ताई उद्या करणं नाही झालं, आम्हाला पिरियड्स आहे, सुतक आहे, तर नंतर कधी करायचा? तर नंतर तुम्ही जी आता नवरात्र येईल तर नवरात्रीमध्ये जी अष्टमी असते तर त्या अष्टमीला आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पण ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही वाट नाही बघू शकत, तुम्हाला हा उपाय करायचाच आहे तर येणाऱ्या कोणत्याही पौर्णिमेला तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. यासाठी आपल्याला 16 लवंगा घ्यायच्या आहेत. पण लवंग कशा घ्यायच्या आहेत, समोर फूल असणाऱ्या. बघा इथे तुम्हाला थंबनेलमध्ये हे दिसत आहे ना, समोर ते गोल गोल असतं बघा लवंगाच्या समोर, तर ते असावं. ते असलं लवंगाला की ती समजली जाते अखंड लवंग. तर अशा अखंड 16 लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं, आसन घ्यायचं, तेलाचा दिवा लावायचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा, कारण आपण माता लक्ष्मीची उपासना करणार आहोत, त्यामुळे तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा. आणि ह्या ज्या 16 लवंगा आहेत तर यासाठी एक पिवळा छोटासा कपडा, अगदी आपल्या तळहाता एवढं बघा, हे 16 लवंगांना कितीकसा कपडा लागणार असं अंदाजे थोडासा पिवळा कपडा घ्यायचा किंवा तुम्ही लाल कपडा घेऊ शकता. त्यामध्ये ह्या लवंग ठेवायच्या आहेत. हे देवघरासमोर आपल्या ठेवायचं, हळद कुंकू त्याला अर्पण करायचं, अक्षदा थोड्याशा अर्पण करायच्या, फूल वगैरे ठेवायचं आणि त्यानंतर मोठ्याने किमान आपल्या स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणण्यासाठी अगदी 1 ते 1.5 मिनिटं लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. तर 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. कारण बघा आपण माता लक्ष्मीची उपासना करत आहोत, तर या तोडग्याने, या उपायाने जे आपण म्हणतो ना की कुठेतरी प्रगती खुंटली आहे, पैशाची कामं होत नाहीत, पैसा येतो पण आला तर टिकत नाही किंवा पैसा येत नाही, तुमच्याकडे खूप नॉलेज आहे आणि तुमच्यापर्यंत जर संधीच आली नाही, तुम्हाला संधीच मिळाली नाही, तर तुमचं नॉलेज तुम्ही जगासमोर कसं आणाल, कसं तुम्ही पुढे जाल? तर म्हणजे नॉलेज असून उपयोग नाही, तर आपल्याला संधी येणं महत्त्वाचं आहे. कारण आपल्याकडे जर संधी आल्या तर आपण त्यावर काम करू आणि आपल्याला यश मिळेल. तर चहूबाजूने आपल्याला संधी मिळावी, धनप्राप्तीचे मार्ग खुले व्हावेत, यासाठी सुद्धा हा जो तोडगा आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुम्ही ही जी पोटली आहे, ह्या पिवळ्या कपड्यामध्ये ह्या 16 लवंगा ठेवून तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरून सुद्धा 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा देवघरासमोर समोर ठेवायचं आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. म्हणजे जे उच्चार आहेत स्तोत्राचे ते त्यावर पडतील आणि या जे लवंगा आहेत ना त्या अभिमंत्रित होतील. यासाठी 16 वेळा म्हणून झालं की त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा केली की भगवान श्रीहरी श्री विष्णूंची सेवा करायचीच करायची आहे, ही सेवा करायला विसरायचं नाही. त्यानंतर पिवळा कपडा असेल तर पिवळ्या दोऱ्यानेच ही जी पुरचुंडी आहे ती बांधून घ्यायची, लाल कपडा असेल तर लाल दोऱ्याने पुरचुंडी बांधून घ्यायची किंवा कपडा मोठा असेल तर त्या कपड्यानेच गाठ मारली तरीही चालते. त्यानंतर आपल्या हातामध्ये पकडा आणि जे काही तुमचा समजा उद्योगधंदा व्यवसाय आहे तर माझा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालू द्या, म्हणजे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, माता लक्ष्मी माझ्याकडून, माझ्या घरातील मोठ्या व्यक्तींकडून, मोठ्या मंडळींकडून, माझ्या घरातील लहानांकडून जर काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला क्षमा करा आणि तुमची जी दृष्टी आहे ती आमच्यावर, माझ्यावर, माझ्या कुटुंबावर पडू द्या. या घरामध्ये तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णूंसह कायम वास्तव्य करा, स्थिर राहा. उद्योगधंदा व्यवसाय असेल तर त्यामध्ये भरभराट व्हावी, नोकरी वगैरे असेल तर त्यामध्ये भरभराट व्हावी, या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्यामध्ये बरकत व्हावी. जी काही आपापल्या परीने प्रार्थना करायची आहे ती ती पोटली हातामध्ये धरून, कारण इमोशन्स महत्वाचे आहेत. फक्त तुम्हाला सांगितलं हा उपाय करा, हा चला हे स्तोत्र म्हणा आणि तुम्ही पोटली बांधली, पण त्याच्यामध्ये तुमचे इमोशन्सच नाहीत, तुम्ही इंटेन्शनच टाकलं नाही तर ती पोटली तुमच्यासाठी काम कसं करणार? त्यामुळे इमोशन्स टाकणं गरजेचं आहे, विश्वास असणं गरजेचं आहे, हे बोलायचं. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जेपासून माझ्या घरच्यांचं, माझं, माझ्या वास्तूचं संरक्षण करा. नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू देऊ नका. हे जे घर आहे ते सकारात्मक ऊर्जेनं भरभरून असं हे घर राहू द्या, जे आहे ते बोलायचं. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे मुख्य प्रवेशद्वाराला, म्हणजे आपलं जे घर आहे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला उंबरठ्याच्या आतून, आता इथे कन्फ्युजन तुम्हाला होईल की दरवाजाच्या बाहेरून बांधायची की दरवाजाच्या आतून. दरवाजाच्या आतून म्हणजे दार बंद केल्यानंतर ही पोटली आपल्या दरवाजाच्या मागे घरात येईल या पद्धतीने वरती, दरवाजाच्या वरती मध्यभागी, आता ना उजव्या साईडला ना डाव्या साईडला, मुख्य प्रवेशद्वाराच्या आतून, उंबरठ्याच्या आतून म्हणजे आपल्या घरातून दरवाजाच्या वरती मध्यभागी ही जी पोटली आहे ती तुम्हाला टांगायची आहे किंवा ठेवायची आहे. आता माझ्या दरवाजाला ना पिरॅमिड लावलेला आहे, जे केंद्रामध्ये बघा पांढरे पिरॅमिड मिळतात, लांब पट्टी असते, तर ती पट्टी लावलेली आहे. तुमच्याकडे लावलेली असेल तर त्याच्यावर तुम्ही ठेवलं किंवा ती जी पट्टी असते त्याच्यावरती अगदी मध्यभागी छोटासा एक खिळा हे करा आणि त्याच्यावर हे तुम्ही टांगून ठेवलं किंवा त्या पट्टीवर ठेवलं तरीही चालेल. याचे खूप चांगले प्रभाव तुम्हाला बघायला मिळतील. आणि अगोदर नवरात्रीमध्ये जर तुम्ही हा तोडगा केलेला असेल तर तीच पोटली जी आहे ती काढा, परत अभिमंत्रित करा आणि परत ती चार्ज करून दरवाजाच्या तिथे वरती मध्यभागी बांधा. आणि याच पद्धतीने हीच पोटली जर आपण परत आता नवरात्र येणार त्यावेळेला चार्ज करून अभिमंत्रित करून परत बांधली तरीही चालेल, कारण जेवढं आपण ह्याच्यावर या मंत्रास्तोत्राने अभिमंत्रित करू तेवढी त्या लवंगांची जी ऊर्जा असते ती वाढते किंवा ते अभिमंत्रित त्याची शक्ती जी आहे ती वाढते आणि ती जास्त प्रमाणामध्ये त्याचे प्रभाव जे आहेत ते आपल्याला जाणवू लागतात. त्याच्यामुळे बदलायचं वगैरे काही नाही, पण खराब झालेलं असतील, बऱ्याचशा लवंगांचं समोरचं ते गळून पडलेलं असेल फुल, तर मात्र तुम्ही लवंगा बदलून हा जो तोडगा आहे ते तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.